नाव सांग तुझं. मोठ्यानं.
उयमा थोनात नाना चेन तानुना दिना.
धाराशिव.
धाराशिव. मम्मी नानी ठोनी पप्पा अहमद दादा देनात तिकडं येत.
जिल्हे किती आहेत महाराष्ट्रात?
30.
नाव सांग त्यांची.
अकोला, अमरावती, अहमदनगर, उस्मानाबाद, औरंगाबाद.
नंतर?
सोलापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, ठाणे, धुळे, नंदुरबार, नांदेड, नागपूर.
नाशिक.
नाशिक, पवनी, पालघर, पुणे, बीड, बनाना.
बुलढाणा.
बनाना.
हां. लातूर.
लातूर.
रायगड.
रायगड.
वर्धा.
वर्धा.
वाशिम.
वाशिम.
सांगली.
सांगली.
सातारा.
सातारा.
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग.
सोलापूर.
सोलापूर.
हिंगोली.
हिंगोली.
कोल्हापूर.
कोल्हापूर.
मुंबई उपनगर.
मुंबई उपनगर.
मुंबई शहर.
मुंबई शहर. मम्मी, आता काय म्हणतात?
सगळ्यात मोठा खंड कोणता आहे?
थर्टी.
सगळ्यात मोठा खंड.
बी. आशिया.
आपल्या देशाचं नाव काय?
द.
आपल्या नाव देशाचं नाव काय?
हं?
देशाचं नाव काय?
थर्टी.
देशाचं नाव भारत.
भारत.
राष्ट्रीय फूल?
कमळ.
हाताची घडी घाल. राष्ट्रीय प्राणी?
वाघ.
राष्ट्रीय पक्षी?
मोर.
राष्ट्रीय मुद्रा?
वाघ.
राष्ट्रीय मुद्रा?
रुपया.
भारताचं राष्ट्रगीत कोणतं आहे?
रुपया.
जनगण मन.
जन मन गण.
हां, जनगण मन.
जन गण मन.
हां. तुला गाणी येतात ना?
नाही.
हां.
हं? येते.
ये रे ये रे पावसाचं गाणं म्हण.
ये रे पावसा, तुला पैसा देतो, पैसा दादा खोटा, पावसा मोठा ना.
ये ग ये ग सरी.
एका एका हाताने माझ्या बाका भावनी ठाणी जाऊन मग वाव घेणं.
चांदू मामाचं.
बाकाताई.
चांदू मामा.
तमु बाकाता मुन नपाता मोठी दान कनुती.
मामाचा वाडा.
ती मोठे.
हां. एक होती आजी.
एक वाटी.
एक होती.
एक वाटी.
आजी.
आजी.
शोधू लागली.
बाजी.
परसात होता.
लोका.
वेलीवरती.
डोपा आतीनं हवात नाक हानुते.
बोका.
हळूच देठ.
कापा बोक्याची.
भोपळ्याची केली.
भाजी.
भाजी घेतली.
ताटात बोका पोटात.
भोपळा गेला.
पोटात.
Johnny Johnny.
Johnny Johnny yes papa eating sugar, no papa telling lies, no papa open mouth ha ha ha.
आता उजळणी म्हण. एक दोन.
ए ए हा.
येते म्हण. एक.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25.
माझ्याकडे बघ. 25.
25, 26, 26.
26. हां.
27.
27.
27.
28.
28.
29.
29.
हां.
30.
हां, 31.
31.
म्हण लवकर. 31.
31.
32.
32. 33.
33.
33.
हां. 34.
34.
35.
35.
36.
36.
37.
37. 38.
39.
39.
हां, 41.
41. 42.
43.
43.
44.
44.
45.
45.
46.
46.
47.
48.
48.
49.
आता ABCD.
A.
A for B for C for D for E for F for G for H for
apple. ball. cat. dog. human. fish. goat. hen.
I for J for K for L for M for
apple. dog. kite. lion. monkey.
M for M for हां, N for O for P for Q for Q for Queen.
net. monkey. net. net. peanut. onion. Queen.
R for Rabbit.
nati. Rabbit.
S for S for T for?
third. Diamond.
U for?
Omega.
V for?
Fan.
W for?
What?
X for?
Deer.
X for?
Deer. Deer.
हां, Z for?
Deba.
काय झेब्रा? मधले अक्षर कुणी म्हणायचे? एक्स फॉर, हां, एक्स फॉर?
एक.
हां, नीट म्हण. X for?
एक.
Xmas tree.
एक मुठी.
Y for?
Yak.
Z for?
Deba. No.
Marathi महिने.
मराठी बारा.
हां.
जानेवारी.
चैत्र.
चैत्र, वैशाख, जेठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मत्स्य, पौष, माघ, फागुन.
इंग्रजी महिने.
बाना.
हां.
January, February, March, April, June.
May.
May, June.
हां.
July.
हां.
August, September, October, November, December.
आठवड्याचे वार सात.
सात.
हां, सोमवार.
सोमवार, मंगळवार.
बुधवार.
शुक्रवार.
बुधवार.
गुरुवार.
हां.
शुक्रवार, शनिवार, रविवार.
हां, क्लॅप क्लॅप म्हणजे काय?
Tap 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 tap.
हां.
Tap tap tap.
Stand up म्हणजे?
होता.
हां, आणि सिट डाऊन म्हणजे?
हे.
मांडी घालून बस.
हे.
हां.
केस.
हां.
कपाळ, नाक.
हां हां.
दात.
हां हां, दात, हां.
दात.
हां.
टंग.
हां, टंग म्हणजे जीभ.
जीभ.
हां, हँड म्हणजे हात.
हात, गुग्गा.
फिंगर, फिंगर म्हणजे बोटे.
बोटे, गुग्गा.
गुडगा <laughs> कुठे आहे गुडगा? हां.
मान.
गाल, चिक म्हणजे गाल.
शी शी.
चिक, गाल.
काय?
गाल.
शी.
गाल गाल.
शी.
गाल ग.
गा ही ही.
गाल.
गाल.
इयर आहेत हे, इयर म्हणजे कान.
कान.
हां, हेड म्हणजे?
डोकं.
हेअर म्हणजे?
केस.
आईज म्हणजे?
डोळे.
नोज म्हणजे?
नाक.
टीथ म्हणजे?
दात.
टंग म्हणजे? जीभ.
जीभ.
लिप म्हणजे?
ओठ.
ओठ. फोरहेड म्हणजे?
कपाळ.
हा, गुड गर्ल. हँड म्हणजे?
बोट.
हात, हात.
नाही, बोट, बोट.
हा, फिंगर म्हणजे बोट येते. फिंगर म्हणजे बोट.
बोट.
हा, लेग म्हणजे?
गुडघा.
पाय. गुडघा, गुडघा. शाळेत तुला मॅडमनं काय काय शिकवलं?
जानेवारी.
जानेवारी शिकवलं.
मम्मी शाळेत?
नाही, त्यांच्या शाळेत सुट्टी आहे. नाही. <clears throat> होय दीदी, शाळेत काय तू काय शिकवले तुमच्या मॅडमनी तुला?
मम्मा.
हां.
त्याची
हां.
नाणे.
जानेवारी शिकवलं. आणखीन?
सोमवार.
सोमवार पण शिकवलं. सांग ना, आणखीन काय काय शिकवलं?
मग.
मग मगरीचं पण शिकवलं का? बर. आणखीन काय शिकवलं तुला सांग बर पटकन. दिदे, सांग ना दिदू. दादे गपरे. दादू, झाला तुझा अभ्यास? झाला अभ्यास? ले ना मग पटकन.
माझ्याकडे कुठं दाखवायला?
इंग्लिश लिहिला का? ले पटकन.
ते काने.
ले पटकन ले. मंथनचा झाला का अभ्यास? मंथनचा? हां, ले पटकन.